हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज बघणार आहोत का आळशीपणा कसा घालवायचा, उत्साह कसा निर्माण करायचा, पॉझिटिव्हिटी कशी आणायची, आपली पर्सनॅलिटी कशी डेव्हलप करायची, शिवाय आपला कॉन्फिडन्स कसा वाढवावा. तर या सगळ्याचं सोल्युशन या व्हिडिओमध्ये आहे. पहिला पॉईंट आहे, झोपण्याच्या आधी काय करावं. तर झोपताना आपले कपडे नेहमी सैलसर असावे, शिवाय टू पीस नसावा. टू पीस शरीराला हानिकारक आहे, त्यामुळे सैलसर गाऊन, नाईट गाऊन आपण घालावा. मग तो शॉर्ट असावा, लॉंग असावा, कसाही असावा, पण सैल असावा. आणि झोपताना नेहमी केस विंचरून झोपावं. नेहमी केसांना ना आठवड्यातून 2 ते 3 वेळा मॉलिश करून झोपावं. आता इथे मी दाखवते आहे, साधं आपलं खोबरेल तेल घ्यायचं, त्याच्यात कुठलंही आवळ्याचं तेल टाका किंवा कुठलंही, मी आवळ्याचं तेल टाकलेलं आहे, तुम्हाला कुठलंही हवं ते टाकू शकता किंवा नुसतं खोबरेल तेल घ्या आणि त्याच्यात ना कापूर टाकायचा. तर आठवड्यातून 3 वेळा तरी तुम्ही असं करा, केसांचा स्काल्प सुधारतो, शिवाय केस चांगले होतात, छान वास येतो आपल्या केसांना. तर इथे मी स्वतःचंच आता मॉलिश करून घेते. अगदी कोण असेल तर त्याच्याकडून करून घ्या, नाही तर आपण स्वतःचं स्वतः मॉलिश करून घ्यायचं आहे. अगदी भांग भांग करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यात आपल्या बोटाच्या टिप्सने छानपैकी मॉलिश करून घ्यायचं आहे. आठवड्यातून 3दा असं केलं तर आपले केस चांगले राहतात, शिवाय आपल्याला झोपही छान लागते. तर मॉलिश करून झाली ना का आपण केस छान बांधून ठेवायचेत. अगदी केस खूप तोकडे असतील तर तुम्ही सुट्टे ठेवा झोपताना, परंतु जर तुमचे केस थोडे लांब असतील तर तुम्ही नक्की बांधून ठेवा. मी लाकडी कंगवा वापरते नेहमी, पण जर तुम्हाला जमत नसेल तर तुमचा साधा कंगवा घ्या, पण तो अगदी चांगल्या क्वालिटीचा असावा, त्याने केस गळत नाहीत. तर केसांची पण आपण त्याचबरोबर काळजी घेतली पाहिजे आणि झोपताना तर नेहमी केस बांधून झोपावेत. त्याच्यानंतर आपला चेहरा स्वच्छ धुवावा. ज्यांना आंघोळ करायची सवय असते रोज रात्री, ती खूप उत्तम आहे. रात्री झोपताना आंघोळीच्या पाण्यात थोडंसं मीठ टाकून आंघोळ केल्यास अजून चांगलं आहे, आपल्याला खूप फ्रेश वाटतं. झोपताना एखादं चांगलं पुस्तक वाचावं, मोटिवेशनल पुस्तक किंवा मग सुविचार जर तुम्ही लिहिले असतील डायरीमध्ये ते वाचून काढावे. काही जणींना खूप थकवा येतो तर ना नेहमी ड्रायफ्रूट्स भिजत घालावे, त्याच्याबरोबर खजूर असतो तर तो दुधात नेहमी भिजत घालावा. ज्यांना ॲनेमिया असेल किंवा खूप अशी शक्ती कमी असेल, थकल्यासारखं वाटतं, त्यांनी रात्री दुधात खजूर भिजून सकाळी खावा. आणि हे ड्रायफ्रूट्स तर आपल्याला माहिती आहे किती फायद्याचे आहेत. ड्रायफ्रूट्समुळे आपल्याला चांगलं nutrition मिळतं, केस गळायचे थांबतात, शिवाय त्वचा पण चांगली चमकदार होते. सकाळी उठल्याबरोबर कुठला तरी एक व्यायाम करावा. अगदी व्यायाम जमत नसेल तर वॉकला जावं. चालणं खूप आरोग्यासाठी चांगलं आहे. जर रोज रोज चालायला जमत नसेल त्याऐवजी आपण व्यायाम पण करू शकतो, पण व्यायामाचे प्रकार ना नेहमी बदलत राहा. शरीराला एकच ढाचा लावू नका, वेगवेगळ्या व्यायामाची शरीराला सवय पाहिजे. आता पावसाळ्यात खरं तर चालायला नाही जमत, पण पाऊस थांबेल तेव्हा नक्की चालून या. आपण चालून येतो ना तेव्हा लगेच कामाला नाही लागायचं, तर त्या कामाचं मॅनेजमेंट करून ठेवायचं, कधी कोणतं काम करायचं. चालून आल्यावर थोडं बसावं. आपण जे ड्रायफ्रूट्स किंवा नट्स वगैरे भिजवलेले असतील तर ते खाऊन घ्यावेत. अगदी आल्यानंतर शांतपणे बसावं, थोडं पाणी प्यावं, नंतर ड्रायफ्रूट्स वगैरे जे काय खायचं असेल ते खाऊ शकतात. पण मी आधी ड्रायफ्रूट्स खाते आणि त्याच्यानंतर मला प्राणायाम वगैरे ओंकार करायचं असतं, त्याच्यामुळे मी वॉकला गेले किंवा व्यायाम केला तर त्याच्यानंतर खाऊन घेते आणि मग त्याच्यानंतर प्राणायाम वगैरे करून घेते. तर ड्रायफ्रूट्स मात्र जीवनातला अविभाज्य घटकच तुम्ही ठरवा आणि थोडं तरी काहीतरी घेत जा. स्वतःमधला बदल आणि ऊर्जा तुम्हाला जाणवेल. छानपैकी ओंकार करावेत. तर 11 ओंकार मी हल्ली करायला सुरुवात केलेली. आधी मी कमी करायची, पण ओंकाराने खूप चांगलं छान आपल्यात बदल घडून येतो, पॉझिटिव्हिटी येते आणि मन ना शांत होतं. झोपण्याच्या आधी पण तुम्ही ओंकार केले तर खूपच चांगली झोप लागते, मनात कुठलेही वाईट विचार राहत नाही आणि अगदी शांत आपण झोपतो. आता हे मी सगळं दाखवते ते अगदी लागोपाठ नाही आहे, तर याच्या मध्ये मध्ये पण आपण आपली कामं करायची आहेत. हा आपला स्वतःसाठीचा वेळ आहे, तो आपल्याला काढायचा आहे कसंही करून आणि ते प्रत्येकाला शक्य होतंच. ओंकार झाल्यानंतर ना प्राणायाम करा किंवा ओंकारच्या आधीसुद्धा करू शकता. ओंकार अगदी तुम्ही 2 वेळा करू शकतात, म्हणजे मधल्या वेळेत तुम्ही प्राणायाम करा. आता प्राणायामचे प्रकार म्हणजे अनुलोम विलोम आहे. याच्यामुळे शरीरातला ऑक्सिजन वाढतो, आपण ताजेतवाने राहतो. शिवाय असं भ्रामरी करा, भ्रामरीने चेहऱ्यावर एक तेज येतं, स्किन तुकतुकीत होते आपली. त्याच्यानंतर ध्यान लावा, ध्यानाने आपल्याला आपला कॉन्फिडन्स वाढतो आणि एक शांतता आपल्याला लाभते. आता हे आहे सिंहगर्जनासन. तर याने काय होतं, थायरॉईडचा ज्या स्त्रियांना त्रास होतो तर थायरॉईड नक्की आपला कमी होतो. ज्यांची जास्त स्ट्रेनची टॅबलेट असते ती कमी स्ट्रेनची होते. तर तुम्ही नक्की हे सिंहगर्जनासन करत राहा. रोज अगदी 3-3चे 3 वेळा सेट केले तरी चालतील. तालीवादन आहे, तर तालीवादनाने काय होतं, आपल्या हातातले जे प्रेशर पॉईंट आहेत ते ॲक्टिव्ह होतात आणि आपल्याला खूप ऊर्जा मिळते आणि ते ॲक्टिव्ह झाल्यामुळे आपण स्वतः ॲक्टिव्ह होतो. आणि त्याचबरोबर हास्यासन करा. अगदी काही जणांना मित्रमैत्रिणी नसतात, त्याच्यामुळे हसणं कमी होतं, घरात जास्त बोलायची सवय नसते, त्यांनी हास्यासन नक्की करावं. मी मगाशी सांगितलं तसं कधी एक दिवस वॉक करा, एक दिवस योगा करा, एक दिवस तुम्ही एरोबिक्स करा. अगदी आपल्याला यूट्यूबवर वगैरे सगळी आपल्याला इंटरनेटवर माहिती मिळते आणि ते समोर आपण लावलं तर तसं आपण करू शकतो. मी योगा टीचर आहे, परंतु एरोबिक्स वगैरे मला माहिती नव्हते, पण यूट्यूबवर बघून मी आता ते शिकलेले आहे आणि नेहमी करते मी. मध्ये माझं खूप वेट वाढलेलं होतं, तर हे करून माझं वेट पण आता कंट्रोलमध्ये आहे. तुम्ही बघतच आहात, थोडंसं पोट आहे कारण माझं सिझेरियन ऑपरेशन झालं आहे, त्याच्यामुळे पोट नेहमी थोडंसं मोठं वाटतंच. तर त्याचं एवढं काही नाही, आपण ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे आणि शरीर आपलं जास्त स्थूल होऊ नाही द्यायचं. आता आपले सण व्रत वैकल्य येतं तेव्हा गोडधोड खाणं होतं, वजन वाढतं, परंतु व्यायामाने आपण ते कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे. असं नाही का नेहमी खाण्यावर कंट्रोल करा, तुम्हाला हवं ते खात जा.
हे सगळं झाल्यानंतर छानपैकी आंघोळ करायची. जसं रात्री मी मॉलिश करून झोपले तर आता छान केस धुतलेले आहेत. केस नेहमी अगदी कॉटनच्या कपड्याने, ओढणीने पुसून घ्यावेत. खूप असे रॅशली त्याला आपण पुसायचं नाही आहे. एखाद्या सॉफ्ट अशा टॉवेलने बांधून ठेवायचे आहेत. त्याच्यातलं पाणी सगळं ॲब्झॉर्ब झालं का आपण केस मोकळे ठेवून सुकवायचे आहेत नॅचरली. अगदी तुम्ही हेअर ड्रायरचा अजिबात वापर करू नका. तर मी असे बांधून ठेवलेले आहेत. तर पहा, आता घरात तुम्ही जे कपडे घालाल ना ते दिवसभर असं गाऊनवर नका राहू, तर असा कॉर्ड सेट किंवा काहीही कुर्ता पायजमा घरी घातला ना तर आपण आकर्षक दिसतो, आपल्यालाच कॉन्फिडन्स येतो, आपणच स्वतःला आवडतो. अधूनमधून आपण येता जाता आरशात बघत असतो, त्याच्यामुळे स्वतःलाच आवडतो आणि आपला कॉन्फिडन्स वाढतो. पहा, केस छान झालेले आहेत आणि सुंदर वास येतोय. त्याच्यामध्ये मी जो भीमसेनी कापूर टाकलेला त्याच्यामुळे खूपच छान वास येतोय. कापूर टाकताना आपण साधा कापूर नका टाकू तेलात, तर भीमसेनी कापूरच टाका. तर वास इतका सुंदर येतोय ना केसांना, छान अगदी स्वच्छ वाटतंय, मोकळं वाटतंय. आता मी सांगितलं तसं तुमच्याकडे जर जुना कुर्ता पायजमा असेल तर तो तुम्ही नेहमी डेलीला घालायला काढा. जे नवीन कपडे ते थोडे दिवसांनी थोडे डल होतात, ते आपण घरात घालू शकतो. त्याला इस्त्री केली का ते परत नव्यासारखे दिसतात. आणि मग कामं करताना पण आपण ना आवडीची कामं निवडायची. जर कंटाळा येत असेल त्यावेळी आपल्या आवडीची कामं, जसं झाडांना पाणी घालणं, स्प्रे करणं, हे करावं आपलं काम. इतर कामांबरोबर ते केलं का अजून वेगळा उत्साह येतो. ही जी आपण कामं करतो तर ती न कंटाळताना एन्जॉय करत कामं करायची. एखादं संगीत ऐका त्यावेळी. कपडे आपण टापटीप घालतो पण त्वचेची पण काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे. अगदी नेहमी पार्लरला जायचं असं नाही, तर घरात पण आपण काही गोष्टी करू शकतो. जसं इकडे मी हे पहा डायमंड फेशियल किट आणलेलं आहे. तर हे ना थोडं नॅचरल आहे, याच्यात हार्मफुल केमिकल्स नाही आहेत. तर न्यूडचं हे मला गिफ्ट मिळालेलं होतं कंपनीकडून, मी कॅम्पेनमध्ये भाग घेतलेला तर. पण मी हे एकदा वापरलं तर मला चांगलं आवडलं म्हणून मी ते परत मागवलं आणि आता मी घरच्या घरीच फेशियल करून घेते माझं. तर अधूनमधून आपण फेशियल केलं ना तर स्किन पण चांगली राहते, ग्लोईंग राहते आणि शिवाय ना मेंटेन राहते. रिंकल्स, आपलं वाढतं वय असतं तर रिंकल्स येत नाहीत, ब्लॅक स्पॉट वगैरे हे सगळे नाहीसे होतात. म्हणजे अधूनमधून अशी केसांची व त्वचेची काळजी घेतली तर सगळं व्यवस्थित राहतं, आपण सुंदर राहतो, आपला कॉन्फिडन्स वाढतो. तर आता फेशियल मी करायला घेतलेलं आहे, घड्याळ बरोबर घेतलं आहे, कारण फेशियल करताना प्रत्येक वेळी आपण जे करतो फेस पॅक वगैरे लावतो तेव्हा टाईम लावून ठेवायचा, तेवढा वेळच ठेवायचं. खूप वेळ पण काही अप्लाय करून चेहऱ्याला जास्त वेळ तसंच ठेवायचं नाही, तर त्याचे बॅड इफेक्ट्स होऊ शकतात. तर पहा माझं आता मी सगळं पूर्ण फेशियल केलेलं आहे. अर्धा तासाच्या वर मला वेळ लागलेला आहे, त्याचबरोबर वेळ वाचलाही आहे.
एका प्रोग्रामला जायचं होतं, त्याच्यामुळे मी फेशियल करून घेतलेलं. स्वतःचं स्वतः केलं, त्याच्यामुळे वेळ वाचला, पैसे वाचले, बाहेर जायची वेळ आली नाही. तर कधीतरी घरी करा, कधी बाहेरही करून घेऊ शकता. तर पहा, मला आता जायचं होतं, मी तयार झालेली आहे. खूप असा मेकअप मी करत नाही, साधारण आपलं केलेलं आहे. तर पहा किती छान ग्लो आलेला आहे ह्या फेशियलमुळे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात कसं राहायला पाहिजे, आपली पर्सनॅलिटी कशी डेव्हलप केली पाहिजे, आपला कॉन्फिडन्स कसा वाढवला पाहिजे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जरी आपण घरी राहत असलो तरी टाप टीप स्वच्छ राहावं, त्याने आपला कॉन्फिडन्स वाढतो, शिवाय आपली पर्सनॅलिटी चांगली आकर्षक होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.